हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये थंडीतलं माझं पंजाबमधलं रुटीन आणि त्याच्यासोबत आजपासून नवीन काहीतरी करायचं ठरवलं आहे, तर weight loss करण्याचा आजचा माझा पहिला दिवस आहे. तर आजचं रुटीन तुमच्यासोबत मी शेअर करते, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आणखी इथे एक मी तुम्हाला सांगेल, कारण का बऱ्याच जणींच्या कमेंट येत असतात की ताई ही वस्तू कुठून घेतली, ती वस्तू कुठून घेतली, लिंक दे ना. तर जे कोणतेही मी प्रोडक्ट वापरत असेल ना तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच आणि त्यासोबत टॅग प्रोडक्ट म्हणून व्हिडिओ चालू असताना लेफ्ट साईडला एक छोटी बॅग दिसते, तर त्याच्यावरती क्लिक केलं ना की माझ्या सगळ्या प्रोडक्टची लिंक तुम्हाला मिळून जाईल. आता इथे आधी मी देवाची पूजा वगैरे करून घेतली, स्वतः थोडीशी तयार झाले आणि माझं वेट तुम्हाला दाखवते. तर सेवन्टी थ्री माझा आता सध्या वेट चालू आहे. बऱ्याच जणींच्या कमेंट येत होत्या की ताई वेट किती आहे तुझं, सांग ना वेट किती आहे. तर म्हटलं आता व्हिडिओमध्येच दाखवते, कारण का वेट लॉससुद्धा करायचं आहे. तर तीसुद्धा जर्नी थोडीफार कधीतरी मी तुम्हाला दाखवत जाईलच आणि आज दाखवते. तर आज ना व्हिडिओ चांगला शूट करायचाच होता, पण सारखी लाईट येत जात होती. आता इथे ना थंडीमध्ये रूम हीटर प्रत्येकांच्या घरामध्ये लागलेले असतात, त्याच्यामुळे लोड शेडिंग चालू केलं आहे आणि लाईट गेली ना की मग दोन दोन तीन तीन तास कधी कधी येत नाही, काम त्यांचं चालू असतं. तर आतासुद्धा लाईट सारखी आज ना येते जाते, शूट करायला थोडासा प्रॉब्लेम होतोच. तर म्हटलं जाऊ द्या, विंडोमधून थोडासा उजेड येतो तर त्याच्यामध्ये थोडंसं शूट करते. आता इथे सकाळी कोणतं ना कोणतं तरी मी एक ग्लास पाणी पिते, काहीच नसलं ना तर गरम पाणी, नाहीतर मग जिरं, ओवा किंवा बडीशेप, सब्जा असं काही ना काहीतरी घरामध्ये मी आणून ठेवते, त्याचं पाणी घेत असते. पण आता थंडीमध्ये ओल्या हळदीचं सीझन चालू आहे आणि ते शरीरासाठी भरपूर फायदेमंद असते, तर ती थोडीशी किसून घेतले आणि एक ग्लास भरेल इतकं पाणी मी घेतलं होतं. तर थोडीशी उकळवून द्यायची आणि उकळवून दिल्यानंतर मग आपण सकाळी खाली पेट घेऊ शकतो. जर वजन कमी करायचं असेल तर ओली हळद काम करते आणि बाकी इतर शरीरासाठी सुद्धा ह्या हळदीचा फायदा होतो, म्हणून आता सीझन आहे तर तुम्ही घेऊ शकता. मार्केटमध्ये आता प्रत्येक भाजीच्या दुकानामध्ये तुम्हाला रंगबिरंगी भाज्या दिसतीलच आणि त्याच्यासोबत ही जी ओली हळद दिसते ना तर ते नक्की घेऊन या आणि त्याचा वापर तुम्ही असासुद्धा करू शकता. आता ही राजस्थानी लोकं मी इथे बघते ना तर त्याची भाजीसुद्धा करून खातात, पण मी अजून कधी खाल्लेली नाही आहे, त्याच्यामुळे मी अशी ड्रिंक वगैरे बनवून किंवा ज्यूस वगैरे बनवून पिते. आवळासुद्धा आणा, आवळा शरीरासाठी भरपूर फायदेमंद असतो, स्किनसाठी आणि केसांसाठी.
तर मी सुद्धा आणला आहे, पण आज मी हळद दाखवले आणि मागच्या वेळेस आवळ्याचा ज्यूससुद्धा मी बऱ्याच वेळा दाखवला आहे. माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला वेगवेगळे ज्यूस बघायला भेटतीलच. आणि आता इथे निवांत आहे, म्हणजे सगळ्यांना घरामध्ये सुट्ट्या आहेत. मागच्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलं रुद्राला सुट्टी पडली, रुद्राच्या पप्पाने सुद्धा सुट्टी घेतली, त्याच्यामुळे माझं सगळं रुटीन निवांत आहे. आता इथे नाश्ता वगैरे सगळं बनवलं आहे. आता weight loss करायचं तर पहिल्याच दिवशी सगळ्या गोष्टी सोडून नाही जमणार आणि मी सांगेल weight loss करायचं असेल तर सगळंच काही सोडायचं नाही, घरातलं खाणं तुम्ही खाऊ शकता आणि नाश्ता तर मेन इम्पॉर्टंट आहे. नाश्ता तुम्ही सकाळचा करायचा. आता मला सवय आहे सकाळी उठल्यानंतर काही ना काहीतरी खायची. जर आपण खाल्लं नाही ना की डोकं वगैरे दुखतं, ॲसिडिटी होते, त्याच्यामुळे सवय असेल तर सकाळी नाश्ता वगैरे करायचा. पण आता इथे मी एक स्किप केलं आहे, म्हणजे चहा माझी पूर्णपणे बंद केले. दोन तीन दिवस झाले मी चहा पूर्णपणे बंद केले, साखरेचा वापर आता सगळा बंद. आणि आता इथे नाश्त्याला ना उपमा बनवला आहे, कारण का सगळ्या भाज्या होत्या, भाज्या असल्या की उपमा छान लागतो. आणि बाकी मग इतर दिवशी कधी पोहे, कधी आप्पे, उत्तप्पा, डोसा, इडली ह्या फर्मेंटेशन केलेल्या रेसिपी मी जास्त करते, कारण का त्या शरीरासाठी चांगल्या असतात. आणि त्याचसोबत कधीतरी मग मेथी पराठा, पालक पराठा, आळू पराठा हे मी बनवतच असते. पण तेलकट पदार्थ मी कधीच सकाळचा नाश्त्याला बनवत नाही, कारण का घरामध्ये ते रुद्राच्या पप्पांनासुद्धा आवडत नाही आणि नाश्ता हा कंपल्सरी माझ्या घरामध्ये लागतोच. तर चला आता दुपारच्या जेवणाची तयारी. तर आज दुपारच्या जेवणाला दोन भाज्या, एक मशरूमची आणि एक घेवडीची. आता ही घेवडी आमच्याकडे घेवडी बोलतात, पण तुमच्याकडे काय बोलतात काही माहिती नाही. तर ती सुद्धा भाजी बनवणार आहे. आता तिचं सीझन आहे त्याच्यामुळे आणले आणि मला ती भाजी आवडते, त्याच्यामुळे आज ती भाजी मी बनवतेच. तर आता इथे थोडेफार कपडे वगैरे मशीनला लावते, बघत होती लावणार होते पण नाही लावत, कारण का बाहेर ऊन बिलकुल नाही आहे आणि कपडे एकदम कमी आहेत, त्याच्यामुळे उद्याच लावेल. आणि आता आले मी परत किचनमध्ये, भाज्या वगैरे सगळ्या साफ करून घेते आणि दोन भाज्यांना लागणारी तयारी ती सुद्धा करते, म्हणजे कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता हे सगळं तयार करून आधी घेते, नाहीतर मग फोडणीच्या टायमाला हे नाही ते नाही असं होतं. तर आता इथे मटर सोलून घेते आणि फ्लावरसुद्धा थोडासा कट करून घेते, कारण की मशरूम भरपूर कमी आहे आणि भाजी झाल्यानंतर आणखीच कमी होऊ शकते, म्हणून हे दोन्ही ॲड करून मी मशरूमची भाजी बनवणार आहे. आणि आता आले परत मी बेडरूममध्ये, हे दोघंजणं उठलेत, रुद्रासुद्धा आता उठले आणि सात्विक माझा एकदम सकाळी लवकर उठतो, आमच्या सगळ्यांच्या आधी त्याची मॉर्निंग होते. पण त्याला ना भरपूर सर्दी झाली, खूप दिवस झाले त्याची सर्दी गेली होती मध्ये, पण परत झाली, कारण का रुद्राला झाली, रुद्रा शाळेमध्ये जाते त्याच्यामुळे त्याची सर्दी काही बरी होत नाही आणि तिलासुद्धा झाली. तर आता इथे ना त्याला वाफ देते, त्याच्यासाठी खास या दोघांसाठी ही मशीन आम्ही ऑनलाईन विकत घेतली, त्याच्याने भरपूर फरक पडला दोघांना. आणि आता इथे मशरूमची भाजी मी बनवून घेते. तर मशरूम थोडंसं गरम पाण्यामध्ये मी उकळवून घेतलं, कारण का माती वगैरे मशरूमला भरपूर लागलेली असते. तर उकळवून घेतल्यानंतर मग चांगलं स्वच्छ धुवून घेतलं आणि ते कट करून घेतले. मटर आणि फ्लावरसुद्धा हे करून घेतलं. आता त्यासाठी मसाला तयार करते. तर इथे हिरवी मिरची, कोथिंबिरी, टोमॅटो, कांदा, लसूण, अद्रक ते कच्चंच घेतले आणि त्याच्यापासून मसाला तयार केला. इथे तुम्ही पाहू शकता.
आता फोडणीसाठी तेलसुद्धा एकदम कमी घेतलं आहे नेहमीपेक्षा. पहिल्याच दिवशी काय सगळ्या गोष्टी एकाएकी कमी होणार नाही आहेत, त्याच्यामुळे एक चमच तेल मी कमीच केलं आहे. आणि आता कढीपत्ता घातला फोडणीला. माझा मसाल्यामध्ये सुद्धा मी कढीपत्ता घेतला होता. आता हे चांगलं फ्राय करून घेते. सुके मसाले घातलेत, चवीनुसार मीठ, हळद, लाल तिखट, गरम मसाला, धनिया पावडर, तुमच्या आवडीचे मसाले तुम्ही घालू शकता, पण ते सुद्धा क्वांटिटी कमी करायची, कारण का मसाल्याने सुद्धा आपला कोलेस्ट्रॉल वाढतो, म्हणून ते सुद्धा मी कमी कमी घातले. आणि थोडंसं परत पाणी ॲड केले. चांगला हा मसाला फ्राय करून घेते आणि नंतर मग ह्या भाज्या ज्या कट केलेल्या किंवा सोलून वगैरे घेतलेल्या भाज्या त्या ॲड करते ह्या मसाल्यामध्ये. परत पाणी न टाकता ते थोडंसं पाच सहा मिनटं तरी मी एक वाफ काढून घेते. झाकणावरती पाणी ठेवलं आहे आणि तेच गरम पाणी मी नंतर त्या भाजीमध्ये घालणार आहे, म्हणजे मसाला आणि पाणी असं वेगळं दिसत नाही. तर आता पुढच्या भाजीची सुद्धा तयारी, कांदा टोमॅटो ते सगळं कट करून घेतलं आहे आणि इथे लागेल तितकं पाणी मी भाजीमध्ये घातले, कारण का मशरूम शिजायला ना थोडा जास्त वेळ लागतो, नाहीतर मग ते मशरूम कचकचीत लागतं. तर आता इथे डाळसुद्धा मी दुपारच्या जेवणासाठी बनवते. डाळीमध्ये हाय प्रोटीन असतं, त्याच्यामुळे डाळ दुपारच्या जेवणामध्ये असावी. आणि एक टाईम जेवण मी बंद केलं आहे, म्हणजे रात्रीचं जेवण बंद, रात्रीचं काहीच नाही खायचं, काहीतरी ज्यूस वगैरे नाहीतर फळं वगैरे काहीतरी खायचं. तर आता इथे रुद्राच्या पप्पांना आवळ्याचा ज्यूस पाहिजे, तो सुद्धा मी बनवून ठेवला आहे आणि आता संपला आहे, कारण का आवळे माझ्याकडे होते आणि ते शिजवून घेतले. त्या त्याचं जे निघणारं पाणी आहे ना, तर ते एका बॉटलमध्ये भरून ठेवायचं आणि सकाळी तुम्ही खाली पेट घेऊ शकता जर तुम्हाला जमत असेल तर. मला सकाळी आंबट नाही इतकं जमत. आणि आता ही घेवडीच्या भाजीची तयारी, तर त्यासाठी नॉर्मल कांदा, हिरवी मिरची, कढीपत्ता ते घालूनच मी फोडणी देते. पण ह्या सुक्या ज्या भाज्या असतात ना, तर त्याच्यासाठी एक मसाला मी वापरते, तर तो मी तुम्हाला पुढे दाखवते. आता हे ते वरून मी टोमॅटो घातले, फोडणीला काही घातलं नाही आणि छान अशी भाजी मिक्स करून घ्यायची. त्याच्यानंतर झाकण ठेवायचं, लगेच मसाले घालायचे नाहीत, नाहीतर लगेच मसाले घातले ना की भाजी खालीसुद्धा लागते आणि अंदाज येत नाही, कारण का ह्या भाज्या शिजल्यानंतर कमी होतात, म्हणून लगेच मसाले नाही घालायचे. एक वाफ काढून घ्यायची, त्याच्यानंतर मसाले. आता चवीनुसार मीठ, गरम मसाला, धनिया पावडर, लाल तिखट आणि इथे हा मसाला मी बनवते तर ते म्हणजे तिळकूट. आता तुमच्याकडे काय बोलतात माहिती नाही, जे काळे असतात तर आमच्याकडे तिळच बोलतात त्याला. आणि त्याच्यापासून हा मसाला मी बनवते आणि तो मला प्रत्येक भाज्यांमध्ये, म्हणजे ज्या सुक्या भाज्या असतात ना, उदाहरणार्थ मेथी, घेवडी, भेंडी, शिमला मिरची, ज्या सुक्या भाज्या म्हणजे कारलेसुद्धा, गवार, परत दोडका, ह्या ज्या सुक्या भाज्या बनवतो ना, तर त्याच्यामध्ये मला म्हणजे आमच्या कोकणामध्ये तिळकूट वापरतात आणि आमच्या साईडला तर वापरतातच वापरतात. आता इथे डाळ, डाळीला मी बिलकुल फोडणी देणार नाही आहे. मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवली होती वाटतं डाळ. तर वरूनच तुरीची, मुगाची आणि मसूर डाळ शिजून घेतले आणि जितकी लागत तितके डाळीमध्ये पाणी घालायचं. वरूनच हळद, मीठ, कोथिंबीर, कढीपत्ता आणि हिरवी मिरची टाकले आणि फक्त एक उकळी येऊन द्यायची, जास्त वेळ शिजवायची नाही, नाहीतर जास्त वेळ डाळीला शिजवून घेतले ना तर मग जे कढीपत्ता, कोथिंबिरी, हिरवी मिरची पूर्णपणे कलर तिचा चेंज होतो, त्याच्यामुळे कलर चेंज करून नाही घ्यायचा, फक्त एक उकळी येऊन द्यायची. मग ही डाळ चवीलासुद्धा एकदम छान लागते, टेस्टी लागते. एकदा तुम्ही नक्की करून बघा. आता इथे कोशिंबिरी बनवते. तर सगळ्या भाज्या होत्या, म्हणजे मुळी, परत गाजर, बीट, काकडी, टोमॅटो, हिरवी मिरची, कांदा पाहिजे असेल तर कांदासुद्धा तुम्ही घालू शकता. वरून काळं मीठ घालून नुसतं असंचसुद्धा खाऊ शकता. आता मी त्याच्यामध्ये दही ॲड करणार आहे. तर डाळ इथे तुम्हाला दाखवते उकळी आली आणि थोड्या वेळाने मी गॅस बंद करेल. तर ही घेवडीची भाजीसुद्धा छान मस्त शिजले, बिलकुल पाण्याचा वापर केलेला नाही आहे. ती भाजी मी वाफेवरती बनवले, कारण का मला ह्या भाज्या वाफेवरती जास्त आवडतात. आता ह्या कोशिंबिरीमध्ये मी दही ॲड केलं आहे आणि वरून काळं मीठ आणि जिरं भाजलेली पावडर ती थोडीशी ॲड केली. तर छान असं मिक्स करून घ्यायचं आणि वरून थोडीशी कोथिंबीर ॲड करायची, टेस्ट छान येते. आता ही जी घेवडीची भाजी बनवली ना, तर त्याच्यामध्ये शेंगदाणे तुम्ही असे अख्खेसुद्धा घालू शकता आणि रफली कुटूनसुद्धा शेंगदाणे त्या भाजीमध्ये घालू शकता, टेस्ट छान येते. तर आता इथे पूर्णपणे स्वयंपाक माझा बनवून झाला आहे, फक्त चपात्या राहिलेत. तर आता ज्यावेळेस जेवायचं असेल ना त्यावेळेस गरम गरम चपात्या सगळ्यांना बनवून देईल. भात वगैरे बंद केला आहे, दोन तीन दिवस झालं भात पूर्णपणे आम्ही बंद केला आहे. आणि दोघंही डाएट करते, म्हणजे रुद्राचे पप्पासुद्धा आणि मी सुद्धा, त्याच्यामुळं जमते, नाहीतर मग एक डाएट करते आणि एक खाते तर बिलकुल जमत नाही. तर आता दुपारचं जेवण हे आमचं सगळं तयार झालं आहे, इथे तुम्ही पाहू शकता. दोन चपात्या, दोन भाज्या, एक वाटी कोशिंबिरी, एक वाटी डाळ, ताक, तर असं जेवण दुपारचं आमचं होतं. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.